नमस्कार, मी आशा. आपण पाहता Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टी मंडळ अध्यक्ष आणि कल्याण शहर प्रमुख तसेच माजी नगरसेवक वरून सदाशिव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कल्याण पश्चिमेची सर्वात मोठी मानाची दहीहंडी उत्सव 2024 आयोजित करण्यात आली. या उत्सवाचे उद्दिष्ट स्थानिक संस्कृती जपणे आणि एकत्र येऊन सामाजिक बांधिलकी वाढवणे हे आहे. कार्यक्रमाच्या ठिकाणी मनोरंजनासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, गायन आणि नृत्याचे सादरीकरण करण्यात आले. वरून सदाशिव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित दहीहंडी उत्सव 2024 एक भव्य आणि उत्साहपूर्ण कार्यक्रम झाला, जो कल्याण शहरात मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. या उत्सवात विविध सांस्कृतिक आणि मनोरंजनातून करण्यात आले होते. यावेळी गोविंद पथकांनी मोठ्या संख्येने येऊन सलामी दिली. यावेळी आलेल्या गोविंद पथकांना आकर्षक पारितोषिक आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचा असा हा कार्यक्रम अतिशय आनंदी आणि उत्साही वातावरणामध्ये पार पडला. दहीहंडीला सलामी देण्याचा मान प्रथम महिला पथकाला देण्यात आला. दिवसभर अनेक गोविंद पथकांनी या उत्सवाला सहभाग घेतला. यावेळी अनेक राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि नगरसेवकांनीही या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमात यशस्वी आयोजन केल्याबद्दल वरून सदाशिव पाटील यांचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात आले. दहीहंडी यशस्वी होण्यामागे माझे सर्व सहकारी असल्याची भावना वरुण पाटील यांनी व्यक्त केली. तसेच या दहीहंडी उत्सवाचे कारण फक्त मनोरंजनातून नसून या संवेदनशील असलेला विषय म्हणजे महिला सुरक्षितता जागृती हा प्रमुख उद्देश होता. दिवसभर चाललेल्या दहीहंडीचा थरार आणि गोविंदा पथकांचं प्रदर्शन वाखण्याजोगे होते. यावेळी हजारोच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. The bureau report, Discovery TV News.
Govinda गोविंदांचा आनंद घेण्यासाठी जे काय करायला पाहिजे आम्ही केलेलं आहे. ऑर्केस्ट्रा असेल, डीजे असेल, लाईट्स असतील आणि बक्षीस, असं जे काही गोविंदांसाठी अपेक्षित असतं ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो, कारण की हे गोविंदा महिनाभर प्रॅक्टिस करतात, मेहनत करतात आणि आज एक दिवस तो आपल्यासाठी आपल्याला हे मनोरंजन आपलं मनोरंजन करत असतात. तर त्यांना जे अपेक्षित असतं.
तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.